हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे गुरुवारचा आणि आम्ही सगळेजण चाललो होतो द्राक्षे खायला. तर कोणाकडे चाललो होतो द्राक्षे खायला? तर आत्ता सगळ्यांना माहितीच आहे की रिसेंटली भैयाचा साखरपुडा वगैरे झाला. तर भैयाच्या सासरवाडीलाच पारगावलाच चाललो होतो द्राक्षे खायला. तर आमच्या आता घरामध्ये येणारी नवीन मेंबर ऋतुजा, तर त्यांचा द्राक्षाचा बाग आहे आणि बरेच दिवसापासून चाललं होतं की ते बोलवत होते द्राक्षे खायला या. म्हणजे जेव्हा लग्न फिक्स झालं होतं तेव्हापासून ते बोलवत होते, पण असे सगळे एक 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 एकमध्ये हेच गेलं. परत मम्मीची त्यांची महाशिवरात्रीला यात्रा वगैरे आली होती, परत त्यांचे साखरपुड्याचा बस्ता वगैरे झाला. मग या सगळ्या गोंधळात काही जायला जमलंच नाही. आणि आत्ता मग दोन तीन दिवस झालं त्यांचे फोन येत होते की आता बाग संपणार आहे, कारण व्यापाऱ्याला दिलेला असतो तर ते सगळे तोडून वगैरे नेणार आहेत, तर म्हणून या म्हणून. तर मग त्यामुळं मग आज गुरुवारचा प्लॅन केला होता आणि हे नाही आले राजचे पप्पा, त्यामुळं मग आम्ही मी मावशीच्या गाडीमध्ये चालले. हा श्रेयश, त्याला फार इंटरेस्ट असतो माझ्या व्हिडिओमध्ये यायला. आणि ऋषिका मावशी आणि काका आम्ही एवढे जण चाललो होतो. आणि मम्मी, भैया आणि पप्पा ते रुईवरून येणार होते आणि राणी आणि दत्तादाजी ते त्यांच्या गाडीमध्ये येणार होते. तर एवढे असे आम्ही चाललो होतो. अकराच्या आसपास निघालो होतो घरून आणि तिथं जवळपास दीड पावणे दोनच्या दरम्यान तिथं पोहोचलो. आणि थोडंसं पुढे गेलं की गाडीमध्ये राज झोपला आणि राजला दोन दिवस जरा बरं नव्हतं, उलट्या वगैरे करत होता. त्यामुळं मला असं झालं होतं मी त्याला नेऊ का नको नेऊ, पण एकदम निघायच्या वेळेला ठरलं की त्याला घेऊन जाऊ म्हणून. तेवढाच त्याला पण चेंज आणि मेन म्हणजे त्याला तिथं द्राक्षाच्या बागेत जायला मिळेल, त्याला पण घेतलं, झोपला तो. पण बरं झालं तिथे गेल्यानंतर उठून फ्रेश झाला, खेळायला लागला. तर आता आम्ही इथं घरी आलो आहेत, बसलो आहेत, जस्ट आलो आहेत. चहा पा पाणी आणि सरबत वगैरे घेतलं आहे. हे दोघंजणं इथं खेळतायत. आणि इथं समोर जी बसलेली दिसते तुम्हाला ती ऋतुजा, आमची नवीन फॅमिली मेंबर. आणि समोर ज्या बसलेल्या आहेत त्या ऋतुजाच्या आजी आहेत. आणि पलीकडे किचनमध्ये तिची मम्मी, काकी वगैरे आहेत. आणि बाहेर झाडाखाली पप्पा आणि ते बसलेत, भैया ते, आणि बाकी ऋतुजाचे पप्पा, भैया वगैरे ते पण सगळे बाहेर झाडाखाली बसलेत. आणि मग आता जेवण वगैरे केलं आणि मग आता चाललो होतो द्राक्षाच्या बागेमध्ये, कारण ऊन पण कमी झालं तोपर्यंत. आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा खूप ऊन होतं. दुपारी पावणे दोनच्या आसपास आम्ही तिथं पोहोचलो. मग जेवण वगैरे करूपर्यंत बराचसा वेळ गेला. मग चार सव्वा चारच्या आसपास आम्ही चाललो होतो द्राक्षाच्या बागेत. त्यांच्या घरापासून जवळच आहे, एक दोन किलोमीटरवरती, त्यामुळे मग गाडीमध्ये चाललो होतो. आणि तीन चार तीन वर्षानंतरनं मी आले होते, कारण राज जेव्हा पोटामध्ये होता तेव्हा मी आले होते. मला तेव्हा सव्वा सातवा महिना सुरू होता तेव्हा आले होते मी. माझी एक मावशी पण आहे इथेच, तिच्याकडे यायचो आम्ही, तेव्हा आले होते. आणि त्याच्यानंतरनं मग आत्ता आले. आणि राज तर पहिल्यांदाच येणार आहे. आणि हे बघा तुम्ही द्राक्षाची बाग, किती द्राक्षे आहेत. आणि हे सगळं उन्हापासून प्रोटेक्शनसाठी त्याला अशा साड्या लावल्या आहेत बाजूनी. आणि ह्या सगळ्या लाईनच लाईन आहेत, म्हणजे हे सगळे त्या ऋतुजाचे त्यांचे नाही आहेत, पण असे पूर्ण त्या आजूबाजूचे त्यांचे भावकी वगैरे जे आहेत तर त्यांचे, पण असे पूर्ण अशा लाईनच लाईन येतं सगळ्या बागांच्या. बऱ्यापैकी बाग जो आहे तर तो तोडून गेला आहे, काही अजून बाकी आहे. आणि त्यांचा पण आता दोन दिवसामध्ये संपणार आहे, कारण तो पण व्यापाऱ्याला दिला आहे. हे व्यापारी लोकांचे कामगार आहेत जे आपला आपला माल जो आहे तर तो भरून नेत आहेत. तर आता आम्ही आलो आहे तिथं, तर चला आतमध्ये जाऊ आपण बागेत द्राक्षेच्या. राजला आणि आदिराजला तर इतकी मज्जा येत होती आतमध्ये, दोघं पण पहिल्यांदाच आले होते. राज तर नुसता ओरडत होता आणि आदिराज तर नुसता पळत होता. कसं छान वाटतंय राज, छान वाटतंय का? हे बघ इकडं द्राक्ष आहे, तिकडे इकडं.
फिरा आता कुठं पळायचं तिकडं. आपले फोटो काढू छान आपण.
<laughs>
काय माहिती, ते बघ तिथं दिसते. ह्याच्यामध्ये मिनूच्या तिथं पण होते असे, मिनूच्या तिथं पण गोल गोल होते. श्रेष, हिरवे
हा
त्यांनी ते बाजूला ठेवले होते.
नको खाऊ, हिरवे नको,
हे आहे.
पहिले ना पॅकिंग करावं लागायचं.
हिरवे खाऊ नको, पिवळे पिवळे खा.
पहिलं होते ना, तर ती काढला ना त्यांनी एकर भर असला खाली.
हे बघ असे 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 असे. पण ह्याला धुवून धुतले नाही.
आधी अगं त्याला इकडे बोलव.
पाणी आणले का दीदी गाडीतून? ह्याला धुवावं लागेल ना.
राज कुठं आलोय आपण?
होता ना असला गोल होता ना, तो काढून तिकडे
कुठं आलोय?
धुवून खावं लागते त्याला फवारणी आता.
तिकडे लावलाय तिथे.
हे द्राक्षाचं शेत आहे. बघ वरती द्राक्ष बघितले का? बघ वरती द्राक्षे.
बापरे, लय छान येतं दीदी.
हो ना, लय छान दिसतंय.
ते म्हणजे अजून जायचे राहिले का?
काय माहिती
दीदी मला टाका ऋषी आपल्या फोटो पण ना.
हे ठेवलंय तुमच्यासाठी. तिथं जाऊन बसले सगळे.
हम्म दीदी गोड लय लागते.
कुठं आलोय आपण? हे काय वरती?
धरू शकत छान फोटो.
मी काय म्हणते राज, काय?
इकडे बघितलं का भैया? तेच किती महागाने विकते चांगले चांगले मित्र.
नाही घेतले ना पोरं काढून पण पहिले येत होते, आता तरी आमच्या कुणा गाड्यांच्या आम्ही
चल इकडे.
ओके, इकडे इकडे या द्राक्ष खायला इथं वर आहे.
पाण्या बिण्याची ती गाड. हा, आता सगळा काळा झालाय.
इकडनं आहे, इकडनं.
लय पळायचं नाही बाळांनो. तिथं थोरल्याचं तिकडे आहे ते वाट. तिथे तुमच्या संग साड्यांची बॅग.
इकडे ये, इकडं. हो, तुझ्या हाताने तोडता येते आणि इकडे ये.
तुला बघ बर तोडता येतात का?
ओके, इथं हात पुरत तुझा. हो.
आता इकडे आण गं.
ही काय पुन्हा
हम्म
ट्रॅक्टर
तिथं ट्रॅक्टर होता काय की मला वाटतं.
ते जेसीबी ट्रॅक्टर लावलेलं नव्हतं.
त्याच्यामुळे तो तिकडे पळत होता.
हा, त्याला बी लय ट्रॅक्टरचा नाद दिसतोय.
पुढे चालला
मग द्राक्षी तर नव्हते तिथं, बागली बघायला गेलेले. हा ते
हा हा केस सोडा, केस ते नवीन लावले.
पेपर लावा आपण.
मग ही अशी असते काय? होय, पप्पा कराय आणले तुमची? हा.
एक आहे, एक एक कर या अनारशाला काय जमत नाही.
तसं नाही करू, पाईप तुटत.
मोहकर येत आणि त्या माणसाला नाही दोन नाही तर नाही तोडा.
म्हणूनच तिकाले ही काही बाग यायचा म्हणून इकड तिकाली लोक इकडे तिकडे, तुमच्या तिकडे नाही नाही.
आमच्याकडे पण होत चार एकर बाग होता.
तुम्हाला सांगतो, लोखंडाचा
तीन चार वर्ष.
हा होता त्यांना बाग पुन्हा लावून देते ना आता तुम्हाला.
नाही, त्याला असंच फळ आलं, एक दोन वर्ष राहिला, तीन वर्ष राहिला मला वाटतं. तेव्हा दीदी एक.
आपल्याला पण हे जास्त ते साखर उतरली म्हणजे ते बघ ना कसे.
आणि मग तिथून आलो माझ्या मावशीच्या घरी आणि ऋतुजाच्या त्यांच्या शेताच्या अलीकडेच इथं मावशीच्या घराचं बांधकाम सुरू आहे. मग तिथं आलो आधी. तर आता हे बऱ्यापैकी बाहेरचं झालं आहे, आतमधलं राहिलं आहे, फरशी, नळ फिटिंग, लाईट फिटिंग वगैरे असं बाकीचं राहिलं आहे. बाकी बांधून वगैरे झाले, प्लॅस्टर वगैरे. आणि मग आता आलोच होतं, तर आता मावशीकडे जायचं होतं, तर मग तिचं हे घर बघायला इथं आतमध्ये आलोत. दरवर्षी आम्ही म्हणजे जसं मगाशी म्हटलं की तिच्याकडे यायचं, तर हे त्याच मावशीचं घर आहे. आणि हा त्यांच्या गॅलरीतून दिसणारा बाहेरचा व्ह्यू, जिथपर्यंत बघावं तिथपर्यंत फक्त द्राक्षाच्या बागाच दिसत आहेत, दुसरं काहीच नाही आहे. आणि आणि घर बघून झाल्यानंतर ना मग मावशीच्या द्राक्षाच्या बागेमध्ये आलो. तिचा पण बाग आहे द्राक्षांचा. तिचा अजून तोडायला सुरुवात नाही केली आहे, त्यांचं अजून सगळं फळ तसंच आहे. तर हे त्यांच्या शेतामध्ये आलेत आणि इतकं छान वाटत होतं आतमध्ये गेल्यानंतर ना, ते वरतून असे द्राक्षे लागलेले आणि खूप भारी वाटत होतं. तर हे बघा, इथं भरपूर द्राक्षे आहेत. ऋतुजाचा त्यांचा बऱ्यापैकी जो बाग आहे तो व्यापाऱ्यांनी नेला आहे आणि मावशीचा त्यांचा आहे अजून. आणि मग तिथून द्राक्षे वगैरे घेतले, घरी गेलो, चहा पाणी वगैरे झालं आणि मग निघालो होतो रिटर्न घरी. साधारण सात वाजले होते आम्हाला तिथून निघायला. मावशीच्या घरी गेलो तिथं चहा पाणी झालं, परत ऋतुजाच्या त्यांच्या घरी गेलो तिथं पण चहा पाणी झालं आणि मग नंतरनं निघालो घरी. मी येताना राणीच्या त्यांच्या गाडीमध्ये आले, कारण मावशीला त्यांना दुसरीकडे जायचं होतं, थोडंसं काम होतं म्हणून.
त्यामुळे मग त्यांना आष्टीला यायला उशीर झाला असता आणि राणी ते डायरेक्ट आष्टीला जाणार होते. तर म्हटलं राजला घेऊन कुठं रात्रीचं फिरत बसू. मग मी राणीच्या आणि त्यांच्या गाडीमध्ये आले आणि मम्मी ते त्यांच्या गाडीमध्ये गेले. तर असा हा दिवसभराचा जो काही व्हिडिओ आहे तर तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर चला भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.